हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे व्हिलेज मॉम त्रिवेणीज लाईफस्टाईल. तर आज संध्याकाळच्या रुटीनमध्ये तुमचं सर्वांचं मी स्वागत करते. आणि तर चला मग संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात करूयात. पाऊण मिनिटात आपल्याला आपला स्वयंपाक उरकायचा आहे. तर आज मी बनवणार आहे मुगाच्या डाळीचं वरण आणि माशा आणलेले आहेत फ्राय करण्यासाठी, आणि त्यासोबतच चपाती पण बनवणार आहे. भात नाही, कारण भात आहे दुपारचा. तर चला सुरुवात करूयात. तर इथे डाळ लावलेली आहे. मी डाळीत फक्त शिजायला लावताना मीठ घालते, बाकी हळद नंतर न टाकते फोडणीमध्ये. टोमॅटोही तेव्हाच टाकते.
तुकाची मामी तुकाची
शांत. आता याच्यामध्ये मीठ घालूयात आपण. फ्राय करणार आहे हे आपण. त्याच्यामुळे मीठ, फिश फ्राय मसाला आहे हा. आता हळद टाकूया.
गेल्या.
तर थोडासा कांदा लसूण मसाला पण घालूयात. स्टॉप करायचं माहिती आहे, स्टॉप कर बरं. आता हे फ्री फिश असे फ आपण आहे ना मसाला लावून घेतलेले आहेत. आता ते आपल्याला फ्राय करायचे आहेत. म्हणजे मी मॅरिनेट केलते, एक पंधरा मिनटं ठेवलं त्यांना. आता इथे तवा ठेवलेला आहे हे फ्राय करण्यासाठी.
मम्मा आता काय वाटतंय?
आता हा आपला पहिला फिश गेला,
हा
हा आपला दुसरा फिश. उडेल बरं का माऊ बाजूला,
ते बाजूला आताच माझ्या डोळ्यात
कधी कधी उडतं. अजून एक बसेल.
आता हे फिश आपले फ्राय होतात ते मी ह्यांना लगेच पलटी करणार नाहीये, तोपर्यंत मी इथे पीठ मळते खाली बसून. आणि मासे कसे बनतात ते मासे विकत घेण्यापासून पाहन बनण्यापर्यंत हे पोरांना किती एक्साइटमेंट आहे. <laughs> किचनमधून हलेना. फिशचे डोळे कसे असतात मामा, फिशच्या डोळ्यांना हात लावल्यावर काय होतं, डोळे पण आपण खातो का, एवढे प्रश्न पोरांचे. इथे माझं वरणाची डाळ पण शिजलेली आहे, ते मी झाकून ठेवली. आता पीठ मळलं की मग मी त्याला फोडणी देईल. तर चला चपातीचं पीठ मळून घेऊयात. तर पीठ मळून झालेलं आहे, तर चला आपण फिश पलटी करूयात. तर आता हे आपले चांगले खरपूस झालेले असणार आहेत.
अरे ते बघ की.
थोडेसे चिटकले, हळूच फ्राय करायचं. अरे वा, बघा कसे लाल बुंद झालेले आहेत फ्राय, मस्त खूपच छान असे झालेले आहेत, खूपच छान असे झालेले आहेत, अप्रतिम आणि विशेष म्हणजे कुरकुरीत झालेले आहेत. हे बघा, दिसतात आहेत का? तर इथे मस्तपैकी आपले फिश फ्राय होतात आहेत. गॅस जरा मोठा करते आता आणि वरणाला फोडणी देते.
मम्मा, आतमधलं खायचं का नाही?
आता वरणासाठी याच्यामध्ये आपण दोन पळी तेल घालूयात. आता मोहरी घालूयात, त्यानंतर जिरं, नंतर लसूण घालूयात, हळद घालूयात. तर वरणात कोथिंबीर घातली आहे. आडवा धरते, एका हातात फोन धरलाय, मग एवढं मला नीट कळेल, असं दिसते व्यवस्थित. तर चला वरण झालं, आपले फिश पण फ्राय होतात आहेत. आता मी चपात्या लाटून घेते एका साईडला. आता हा आपला आपण पहिला फिश घेऊयात मधला. It's delicious.
दे ना मम्मा, दे ना मम्मी मला पण.
तर हा बघा आपला एक कुरकुरीत मस्त फिश तयार झालेला आहे.
दे.
गरम आहे खूप आणि कपड्यांना पुसू नकोस हात.
मम्मा भूक नाही.
Hello my YouTube family, तर इथे माझी चपात्या पण झालेल्या आहेत आणि इथे सोबतच फिश तळायचं सुद्धा काम चाललेलं आहे. तर आता एवढी चपाती, ओ माशाचं लागलं, आता एवढी चपाती काढली की झालं. आता जेवण उरकल्यावरतीच मी आता हे किचन क्लीन करणार. तर बरोबर मला फिश वगैरे फ्राय करून वरण चपाती ते बनवायला मला बरोबर एक तास लागला. थोडीशी भांडी होती ती पण मी घासली आणि आता चाललेले आहे जेवण सर्वांची. तर चला बाय, भेटूयात अशाच एका पुन्हा व्हिडिओमध्ये. चला बाय. व्हिडिओला लाईक करा. बाय. कसं आहे की म्हणजे मला अजून एवढं प्रॉपर येत नसेल व्हिडिओ शूट करता.
खातोच होता मासा.
एका हातानेच व्हिडिओ मोबाईल पकडून दुसऱ्या हाताने कामं करून म्हणजे कुकिंग करून तुम्हाला दाखवते.
खातोच होता सगळा मासा.
आणि कसं आहे, माळणी आड येते थोडीशी, म्हणजे टॉपला जे पातेले वगैरे ठेवले त्याच्यामुळं थोडंसं अंधार पडतो ह्या टायमाला किचनमध्ये. So bye.